अमोल बालवडकर यांनी काल एक टीका केली की गरज सरो आणि वैद्य मरो, तर ही उपमा नक्की तुम्हाला लागू होते. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीने तुमची उमेदवारी नाकारली आणि तुम्ही दुसऱ्याच क्षणाला कोणताही विलंब न करता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाऊन तुम्ही उमेदवारी घेतली, तर ही गरज सरो आणि वैद्य मरो ही उपमा तुम्हाला आहे. तुम्हाला ज्यावेळेस पक्षाने सांगितलं की आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ शकत नाही, पुणे शहरामध्ये असे असंख्य उदाहरणं आहेत की त्यांना यावेळेस भारतीय जनता पार्टीचं पुणे महानगरपालिकेचं तिकीट मिळू शकलं नाही, पण तरी ते पक्षाचे एकनिष्ठ राहिले. आपल्या भागात प्रकाश तात्या बालवडकर, प्रल्हाद सायकर, विशाल गांधीले यांच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा पक्षात थांबून पक्षाचं काम करतात, पण तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये गेला आणि पक्षाचे सगळे विचार तुम्ही विसरून गेला. याच नेत्यांनी तुम्हाला मोठं केलं होतं, याच नेत्यांनी तुम्हाला संधी दिली होती आणि त्या संधी तुम्ही विसरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाऊन ती उमेदवारी घेतली आणि तुम्ही आमच्या नेत्यांवर टीका करायच्या आधी 10 वेळा विचार करा, कारण आमच्यासारखे भारतीय जनता पार्टीचे सक्षम कार्यकर्ते याला उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही पुढेही सुद्धा तुम्ही जर आमच्या नेत्यांवर बोलत असाल तर आम्ही सुद्धा नक्की त्याला उत्तर देऊ.